प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. BSE investor protection fund, invest right to future bright, अर्थात योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य ही आपली थीम आहे. आजच्या या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत प्रशांत सावंत, संचालक कॅटलिस्ट वेल्थ, आणि आपल्यासोबत आहेत उदय तारदाळकर, अर्थतज्ञ आणि शेअर मार्केट विश्लेषक. प्रशांत, उदय, आपलं स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. प्रशांत, काल जी 76,000ची आपण तेजी पाहिली की सेन्सेक्सचा ऑल टाईम हाय आपण पाहिला, 76,000 इतकी तेजी पाहिली, हे मार्केट काय सांगतंय आणि कुठल्या गोष्टी गृहीत धरतंय? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वॉरन बफेट, जे सगळ्यात मोठे इन्व्हेस्टर आहेत, त्यांचं एक स्टेटमेंट आहे की be fearful when others are greedy, म्हणजे ज्यांना तुम्ही थोडं शंकेखोर राहा, भीती दाखवा जेव्हा इतके बाकीची लोकं जर ग्रीडी किंवा लोभी असतील. कालचं मार्केट काय सांगतंय?
तर शैलेशजी, नक्कीच तुम्ही जे आता म्हणालात be fearful when others are greedy, आणि ह्याचं जे एक्झॅक्टली अपोजिट आहे की be greedy when others are fearful, ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे स्टॉक मार्केट. या दोन वाक्यांमध्ये पूर्ण स्टॉक मार्केट आलं. आणि ह्याच्यामध्ये जे दुसरं असतं तर इन्व्हेस्टर बिहेवियर, की या मधल्यामध्ये की तुम्ही एकदा विकल्यानंतर किंवा एकदा घेतल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे बिहेव करतात. मार्केट फक्त ह्याच बेसिसवर तुम्हाला रिटर्न देते, बाकी ह्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. तर आता जर तुम्ही बघाल ग्लोबल मार्केट्स, तर डाव जोन्सनी 40,000च्या ऑलमोस्ट जवळ एक टप्पा गाठला, नासडॅकही रेग्युलरली हाय बनवते, तर ग्लोबली एक तेजी तुम्हाला दिसते. इवन एशियन मार्केट्स तर जर तुम्ही बघाल तर गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये खूप स्ट्रॉंग रॅली आलेली आहे. आणि आता मला वाटतं की एक मेजर आपल्याकडे जे इव्हेंट होतोय तो म्हणजे 4 जूनला जे निकाल किंवा जे 1 तारखेला एक्झिट पोल येतील आणि 3-4 म्हणजे पुढच्या आठवड्यात ज्या प्रकारे मार्केट रिॲक्ट करेल हे सर्वात महत्त्वाचं असेल. पण ह्याचबरोबर मी एक गोष्ट सांगू इच्छितो की जेव्हा एक अनिश्चितता असते की अनसर्टन्टी आहे, त्यावेळेला सर्वात एक निवेशक म्हणून तुम्ही काय करावं तर ॲटलिस्ट एक decent amount of profit book करावं. कारण आपण रेग्युलरली मार्केटमध्ये ॲटलिस्ट मी पर्सनली गेल्या 2 डिकेड्समध्ये म्हणजे 20 वर्षामध्ये एवढं तरी बघितलं आहे की आपण कितीही रॅली मिस केली तरी पुन्हा एकदा तो स्टॉक तुमच्या भावावरती येतोच येतो.
तर ॲटलिस्ट एक तुमच्याकडे जे निश्चित प्रॉफिट आहे, प्रॉफिट हे तुमचं कधी होतं? जेव्हा तुमच्या अकाउंटला येतं, तोपर्यंत ते नोशनल असतं.
हो, बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की एक डिसंट अमाऊंट ऑफ प्रॉफिट तुम्ही बुक केलं पाहिजे, मार्केटमध्ये पार्टिसिपेट करा आणि जर अपॉर्च्युनिटी मिळाली इलेक्शन नंतर, रिझल्ट नंतर, तर तुम्ही जे बुक केलं आहे, जी कॅश असेल ती तुम्हाला रिइन्व्हेस्ट करता येईल.
बरोबर आहे.
तर मला वाटतं ह्या प्रकारे एक अप्रोच ठेवला पाहिजे. आणि जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हणालात की जिकडे सगळेजण ब्लाइंडली बाय करतायत तिकडे तुम्ही एक रॅशनल अप्रोच, एक तुम्ही एक लॉजिकल अप्रोच ठेवून त्याच्यामधनं मार्केटमधनं एक डिसिजन घेता आला पाहिजे.
बरोबर आहे. प्रॉफिट बुकिंग करणं हे तुझा सल्ला असेल. उदय, यात दुसरी एक गोष्ट आहे की जेव्हा माझ्या सगळ्या गोष्टी मनासारख्या घडत आहेत मार्केटमध्ये असं बऱ्याच जणांना वाटतं, ती खरी धोक्याची घंटा असते, एक ज्याला आपण रेल्वे ट्रॅकवर कॉशन ऑर्डर दिलेली असते बघ, तशी ती असते. हे मार्केट त्याचं द्योतक वाटतंय आता?
आता म्हणजे जे असेट क्लासेस आपण बघितले, सोन्याचा भाव, चांदीचा भाव 91,000 आणि सोनं तर आपल्याला आता काय ते आपण कालच म्हणालो की ते सोन्याहून पिवळं असं आता मार्केट पण झालं आहे.
हो, खरं आहे.
आणि अर्थात मार्केटमध्ये जसं आता प्रशांतनी पण सांगितलं की तुम्ही प्रत्येक लेवलला आता बघतो तर गुंतवणूकदारांचा असा एक कल दिसतोय की प्रॉफिट बुकिंग करावं.
हो.
आता प्रॉफिट बुकिंगच्या मागे अजून एक काही एक दडलं आहे का काही सत्य, की लोकांना अशी भीती वाटते का की मार्केट कोसळेल आणि त्यामुळे ते प्रॉफिट बुकिंग करतात का, ही पण एक शक्यता असते.
हां.
आणि ज्यांनी त्यांनी स्वतःच्या आपली किती ॲपिटाईट आहे, रिस्क ॲपिटाईट, किती जोखीम आपण घेऊ शकतो ह्याच्यावरती प्रॉफिट बुकिंग करणं अत्यंत आवश्यक आहे.
हो.
आणि मार्केट आहे ते खालीवर नक्कीच जाणार. एवढे डे ट्रेडर्स आपण बघतो. आता व्हॉलेटिलिटी इंडेक्स 21च्या पुढे आहे, म्हणजे कालच आपण बघितलं तर 76,000 पार करून परत तो 800 पॉईंट परत खाली आला.
हो, बरोबर आहे.
म्हणजे एवढी जेव्हा अपडाऊन मार्केटमध्ये दिसते तेव्हा एक द्योतक असं आहे की अंडर करंट काय आहे, तर अंडर करंट हा प्रॉफिट बुकिंगचा आहे.
हो.
आणि जेव्हा अंडर करंट प्रॉफिट बुकिंगचा आहे तेव्हा आपण पण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या खिशात पण पैसे असले पाहिजे. जसे फंड मॅनेजर्स पण काही कॅश ठेवतात, तसं आपण आता आपण पण आपला फंड मॅनेजर कसं व्हावं हे आपल्याला शिकायला पाहिजे.
हां. म्युच्युअल फंडवाले, बरोबर आहे.
आणि त्यासाठी असं व्हायला नाही पाहिजे की ही संधी आपल्या हातातून दवडली गेली. आणि एकूणच व्हॉलेटिलिटीचा विचार केला तर चांगल्या चांगल्या स्क्रिप्ट, अगदी एक ग्रुपमधल्या स्क्रिप्टसुद्धा तुम्हाला वर्षभरात 30-35% खाली येतात.
हो. हो.
मग अशा वेळेला तुम्ही दबा धरून बसणं आवश्यक आहे. आणि मिडकॅपने तुम्हाला चांगले जर रिटर्न्स दिलेत तर तुम्ही तिथे प्रॉफिट बुकिंग करावं. आणि हा प्रत्येकाचा अर्थात हा वैयक्तिक प्रश्न आहे की मी कुठल्या लेवलला बुकिंग करावं, पण ती हाव जर आपण सोडली आणि खिशात पैसे ठेवले तर मला वाटतं आपण निश्चिंत राहू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि आपण म्हणतो लाभ आणि लोभमध्ये फक्त एका वेलांटीचं अंतर आहे आणि तेव्हा भान आपण ठेवलं पाहिजे जेव्हा आपण गुंतवणूक करतो. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5:30, शनिवार सकाळी 11:30 आणि रविवार सायंकाळी 6:30.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आपल्यासोबत आहेत प्रशांत सावंत आणि उदय तारदाळकर. प्रशांत, आपल्याकडे एक मोठे अनालिस्ट आले होते मागच्या वर्षी, ते म्हणत की डिसेंबर 25मध्ये 27,000चा टप्पा मार्केट गाठू शकतो, सेन्सेक्स गाठू शकतो किंवा निफ्टी गाठू शकतो आणि हे टार्गेट आताच कुठेतरी अचीव करतोय की असं वाटायला लागलं की डिसेंबरला अजूनही 6 महिने आहेत. असं जेव्हा येतं तेव्हा एक साशंक वातावरण निर्माण होतं. दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शनचं जे वर्डिक्ट येईल, आपण राजकीय पंडित नाही किंवा हा राजकीय शो पण नाही, पण असं एक मार्केटमध्ये आहे का की स्ट्रॉंग मॅन्डेट आलं तर एवढे मार्केटमध्ये आपल्याला ग्रोथ दिसेल, वीक मॅन्डेट आलं तेवढं आणि मॉडरेट मॅन्डेट आलं, असं काही डिस्काउंट झालेलं आहे असं वाटतं का?
तर शैलेशजी, या बाबतीत मला असं वाटतं की मार्केटला फक्त एक क्लिअर गव्हर्नमेंट हवी असते आणि क्लिअर वर्डिक्ट हवं असतं. तुम्ही जर 2009 साली बघाल तर मार्केटला बॅक टू बॅक दोन अप्पर सर्किट लागले होते. त्यानंतर 2019लाही जेव्हा गव्हर्नमेंट रिपीट झाली तेव्हाही मार्केट स्टेबल राहिलं. ऑफकोर्स इलेक्शनच्या निकालानंतर एक थोडी प्रॉफिट बुकिंग येतेच, जे अपेक्षित असतं, कारण 10-12% रॅली आल्यानंतर प्रॉफिट बुकिंग ही येणारच. पण ओव्हरऑल मला वाटतं की जर एक क्लिअर वर्डिक्ट मार्केटने दिलं तर मार्केट स्टेबल राहू शकतं. पण ओव्हरऑल जर मी गेल्या एप्रिलपासून कन्सिडर केलं तर साधारण आपण जर इंडेक्स बघाल तर आपण 17,000वरून 23,000 निफ्टी आणि साधारण एक 60,000वरून 25-75,000 एवढं जेव्हा वन वे रॅली येते, त्यानंतर आपण हिस्टॉरिकली बघितलं गेल्या किती वर्षात की प्रॉफिट बुकिंग हे तेवढंच सिव्हिअर येतं. तर मला वाटतं त्यासाठी सुद्धा माणसाने तयार राहायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही लॉजिकली, जसं आपण आता थोड्यापूर्वी डिस्कस केलं की त्यामध्ये लॉजिकली जर आपण एक कॅशमध्ये असू आपल्या पोर्टफोलिओमध्ये बऱ्यापैकी, तर मला वाटतं तुम्हाला ती पण एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळेल. आणि डेफिनेटली हे चर्निंग करणं ह्याच्यातच तुमच्या पोर्टफोलिओला, जसं की मी म्हणतो की गेल्या वर्षभरात जर तुम्ही HDFC बँकमध्ये इन्व्हेस्ट करून बसला असाल तर तुमचे रिटर्न शून्य असतील. त्यामुळे स्टॉकच्या नावाच्या प्रेमात पडू नका, सेक्टर बघा. जसं की आता मेटल्स चांगलं करतायत, ऑटो चांगलं करतायत.
मेटल्सबद्दल विचारणारच आहे तुला मी बराच डिटेल प्रश्न.
तर त्याप्रमाणे मला वाटतं तुम्ही सेक्टरमध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि स्टॉकच्या नावापेक्षा स्टॉकचा परफॉर्मन्स बघा.
हो, बरोबर आहे. उद्या काल IMDचे प्रेडिक्शन आलेत, स्कायनेटचं तर ऑलरेडी आलं आहे की 1 जूनला केरळमध्ये दाखल होत आहे. काय प्रेडिक्शन सांगतात IMDचं आणि रुरल इकॉनॉमीवर त्याचा काय परिणाम आहे? तुझा अभ्यासाचा विषय म्हणून हा विचारतोय मी.
अपेक्षेप्रमाणे यावेळेला पाऊस वेळेवर येणार आहे आणि एल निनोचा आपण जो फॅक्टर म्हणतो त्याचा इफेक्ट यावर्षी नसणार आहे असं जवळ 2.5 महिन्यापूर्वीच सांगितलं गेलं होतं. आणि त्या दृष्टीने विचार केला तर आत्ताच आपण बघितलं की एक 4-1 महिन्यापूर्वी अचानक सरकारने एक धोरण जाहीर केलं की इथेनॉलचं प्रोडक्शन जे आपलं प्रायोरिटी होतं ते त्यांनी थांबवलं आणि आता महाराष्ट्र तर 1 नंबरला आलं आहे साखरेच्या उत्पादनात, म्हणजे UPला मागे टाकलं. म्हणजे अजूनसुद्धा अर्थात आता नवीन सरकार येईल त्यानंतर ते सगळे सिग्नल्स येतील आणि मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये मला वाटतं ह्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती अन्नधान्य आपल्याकडे त्याचा जो हंगाम आहे त्याच्यामध्ये पीक येण्याची शक्यता आहे, कारण जवळजवळ मला वाटतं 99% इतका पाऊस अपेक्षित आहे. आणि अर्थात आपल्याकडे जे पॉकेट्स म्हणतो आपण त्याला, काही काही ठिकाणी उशिरा पण पाऊस पडतो, जसं उत्तरेत खूप उशिरा येतो आणि त्याचा परिणाम थोडासा मागे पुढे होतो. पण एकूण समाधानकारक पावसाची जी लक्षणं आहेत त्याचा आपल्याला म्हणजे आता सरकार जरी कुठलंही जरी आलं तरी जुलैमध्ये जेव्हा एक पावसाचा बहर असतो पूर्ण या पश्चिम क्षेत्रामध्ये आणि दक्षिणेमध्ये, तर तेव्हा आपल्याला कळेल की तेव्हासुद्धा इंडेक्स हा स्वतःहूनच बोलू लागेल की पावसाचा हा जो परिणाम कसा आहे.
बरोबर आहे.
तेव्हा पण गुंतवणूकदारांनी लक्ष ठेवायला पाहिजे गुंतवणूक करण्यासाठी.
बरोबर आहे. प्रशांत, PSU rally आपण म्हणतो की 20 वर्षांनी एवढी तेजी आपण PSUमध्ये पाहिली, मग ते अक्रॉस the sector, power असेल, इन्फ्रा असेल किंवा बँकिंग असेल. पण पंजाब नॅशनल बँक 2010मध्ये का 13मध्ये जेवढा होता तेवढाच तो आत्ताही आहे. मग ही तेजी कशाचं द्योतक म्हणता येईल आपल्याला? आणि ही तेजी किंवा SBI for that matter, एवढी मोठी बँक, देशातली नंबर 1 बँक, पण आत्ता मुवमेंट आता कुठे दिसते, तर हे कुठे याचं पुढे भविष्य काय आहे?
तर मला असं वाटतं की एकदा जसं मी म्हणालो की 4 तारखेला निकाल येतील, त्यानंतर 15 दिवसानंतर आणि मेनली जे जुलै किंवा जूनमध्ये जे जुलैमध्ये जे बजेट येईल त्यामध्ये काय म्हणजे जे पॉलिसीज काय बोलल्या जातात आणि त्यानंतर तुमचं एक्सपेंडिचर वाढवलं जातं का, तर ह्या ठिकाणी प्लस आता काही मार्केटमध्ये एक नर्वसनेस ही सुद्धा आहे, ती नेहमी असते की कॅपिटल टॅक्सेस वाढवले जातील का, तर ह्या सगळ्या गोष्टीची जेव्हा क्लॅरिटी मिळेल त्यानंतर जुलैच्या बजेटनंतर मला वाटतं मार्केटला एक दिशा मिळेल. आणि डेफिनेटली तिकडे तुम्ही पार्टिसिपेट जेव्हा कराल तेव्हा तुम्ही कन्व्हिक्शन सकट करू शकता, कारण तुम्हाला माहिती आहे की आता मार्केटनी एक डायरेक्शन पकडली आहे. पण तोपर्यंत जसं मी म्हणालो होतो की ॲज अ इन्व्हेस्टर तुम्हाला एक डिसिप्लिन ठेवावं लागतं की उगाचच 10 ठिकाणी इन्व्हेस्ट करण्यापेक्षा थोडं पेशन्स ठेवा, कॅशमध्ये बसा आणि जेव्हा जसं मी म्हणालो की कदाचित बजेटनंतर जरी एक दिशा मिळाली तेव्हा तुम्ही वन डायरेक्शनमध्ये पार्टिसिपेट करू शकता.
बरोबर आहे. उद्या PSU banks, private sector banks, आता हा त्यातली ज्याला म्हणतो आपण एक ज्याला गॅप असते ती हळूहळू नॅरो होताना आपल्याला दिसते. काय वाटतं दोन बँकेचा म्हणजे दोन्ही सेक्टरचा परफॉर्मन्स कसा असेल पुढच्या 5 वर्षात, 3 ते 5 वर्षात?
PSU बँक्समध्ये नेहमी आपण बघतो, म्हणजे कुठेही बँक म्हटली तर कासा फॅक्टर्स असतो, म्हणजे करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट.
हो.
आणि मला वाटतं प्रायव्हेट बँक्सनी आहे ना, जेव्हा जनधन अकाउंट खाते उघडायचा जेव्हा मोठ्या प्रमाणावरती सपाटा चालला होता तेव्हा त्यात दुर्लक्ष केलं गेलं आणि कारण त्यांना ती कॉस्ट इफेक्टिव्ह वाटली नाही.
हो.
पण जे शेवटी कुठल्याही बिझनेसमध्ये क्लायंट ॲक्विजिशन हे खूप मोठं असतं आणि मला वाटतं त्याचे आता हे आपण जे बघतोय परिणाम की मोठ्या प्रमाणावरती स्टेट बँकेचा परफॉर्मन्स आहे आणि स्टेट बँकेने तेव्हा तर आपल्याला माहिती आहे की आघाडी घेतली होती ह्या सगळे अकाउंट उघडण्यामध्ये आणि ती भारताची PSUमध्ये 1 नंबरची बँक आहे.
हो. हो.
अर्थात काही ज्या बँका होत्या त्या कन्सॉलिडेट झाल्या आणि आता सध्या तर जसं मी म्हणाल की 1% कमी NPAs आहेत PSU बँकांचे या वर्षीचे आणि वर्षानुवर्ष आपण त्याला रिकॅपिटलाइज केलं, पुनर्भांडवलीकरण केलं की सगळे पैसे खातेदार कोणाचे होते तर टॅक्सधारकांचेच होते.
हो. हो. बरोबर, बरोबर. हां.
पण ह्यापुढे हे थांबते हे चांगली गोष्ट आहे आणि म्हणजे सरकारला पण ह्याच्यामधून फायदा होतोय आणि गुंतवणूकदारांना पण होतोय. त्यामुळे PSU banks ज्या परफॉर्म करतील त्याचा चांगलाच परिणाम होईल.
बरोबर आहे. PSU आणि प्रायव्हेट दोन्हींचं त्यांचं कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन आहे क्लायंटची, ती त्यातली स्पर्धात्मकता ती त्याच्यातच आहे आणि मग NIM असेल, नेट इंटरेस्ट मार्जिन असू शकतं.
म्हणजे बरोबर.
बरोबर आहे.
नुकताच जो एक जे फिगर्स बाहेर आल्या त्यात असं दिसलं की महाराष्ट्र बँक आहे ती क्रेडिट देण्यामध्ये पण 1 नंबर आहे आणि कासामध्ये पण 1 नंबर आहे.
बरोबर आहे.
म्हणजे 3 वर्षापूर्वी कोणी याच्यावरती विश्वास ठेवला नसता असं होतंय.
आणि बऱ्याच वर्षांनी परफॉर्मन्स ह्या बँका, इव्हन युको बँक असो, त्याचाही परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळाला. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसांचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार सायंकाळी 6:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता. BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपल्या बंदा रुपयामध्ये. एक फ्लॅट ओपनिंग दिसतंय. मार्केट 110 अंकांनी सेन्सेक्सवरती आहे, कालच्या लेवलपेक्षा 30 अंकांनी निफ्टीवरती आहे. NTPC, IndusInd bank थोडेसे गेन्स दिसत आहेत. मारुती आणि ITC थोडे डाऊन आहेत, म्हणजे अर्धा अर्धा टक्क्याने. अजून ॲक्शन, मार्केट ॲक्शन सुरू झालेली दिसत नाही आहे. आपल्याबरोबर आहेत आज प्रशांत सावंत आणि उदय तारदाळकर. प्रशांत, प्रॉफिट बुक करा आपण सगळेच म्हणतोय, प्रॉफिट बुक करायचं झालं, पण ते करायचं झाले तर कुठल्या सेक्टरमध्ये प्रॉफिट बुक करायला पाहिजे आणि किती प्रमाणात पोर्टफोलिओ जे ॲलोकेशन आहे ते करायला पाहिजे? कारण PE रेशिओसुद्धा खूप हाय लेवलला आपल्याला दिसतोय. जेव्हा मार्केट वाढतं त्या PE रेशिओसुद्धा भरपूर वाढलेला आपल्याला दिसतो. काय सांगताय?
तर यामध्ये जर तुम्ही बघाल तर मला असं वाटतं की पहिली गोष्ट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये, तुमच्या स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये होऊ शकतं की आज मेटल परफॉर्म करते, पण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये मेटल आहे का हे तुम्ही पहिलं बघितलं पाहिजे. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जे स्टॉक्स प्रॉफिटमध्ये आहेत तिथे तुम्ही प्रॉफिट बुक केलं पाहिजे एक पार्शल. पण मी नेहमी एक सांगतो की आपण एक चुकी काय करतो की आपण ज्याच्यामध्ये लॉस आहे ते जास्त धरून ठेवतो.
आणि प्रॉफिट आपण लगेच बुक करतो.
हो.
तर ह्याच्यापेक्षा जर तुम्ही हे एकच जर बिहेवियर तुम्ही चेंज कराल की तुम्हाला दिसतंय की जिथे तुम्ही एंटर केलं ते तुमच्या विरुद्ध चाललंय, म्हणजे जिथे तुम्हाला लॉस, तिकडनं पहिलं एक डिसिजन घेऊन एक स्टॉप लॉस ठेवून तुम्ही बाहेर या.
हो.
जिकडे प्रॉफिट आहे तिथे तुम्ही थांबा की ॲटलिस्ट तुमच्या कॉस्टच्या वर एक स्टॉप लॉस ठेवून तुम्ही होल्ड करा. कारण जसं तुम्ही बघाल की आपण जसं गेल्या वर्षभरात बरेच स्टॉक डिस्कस केले, मग तो HBL power असो, RVNL असो, अक्रॉस सेक्टर्स जे 8-8, 10-10 पट चाललेत.
हो. हो, हो.
तर मला वाटतं ह्याच्यामध्ये जसं की तुम्ही प्रॉफिट बघून जर बाहेर पडला असाल तर तुम्हाला ह्या एंटायर मूवमध्ये काहीच मिळाले नसतं.
हो, बरोबर.
आणि त्यासमोर जर तुम्ही एखादा निगेटिव्ह स्टॉक पकडून बसला असाल तर तुमच्या पोर्टफोलिओत प्रॉफिट नसेल. म्हणून जिकडे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये प्रॉफिट आहे तिथे लॉजिकली बुक करा. ह्याच्याच बरोबर जिकडे लॉस असेल आणि असं वाटतं की ही इन्व्हेस्टमेंट चुकीची झाली आहे तिकडनंही बाहेर पडा, एक सेट ऑफ करा आणि नंतर तुम्ही नव्याने चांगल्या प्रकारे, जसं मी बोललो, बजेट नंतर जेव्हा तुम्हाला दिशा दिसेल, सेक्टर कोणतं परफॉर्म करतंय दिसेल, तिथे तुम्ही पार्टिसिपेट करा.
बरोबर आहे. Uday, buy, sell or hold, काय स्ट्रॅटेजी असू शकते याच्यात? आणि दुसरं म्हणजे मार्केटला चिंता वाटेल अशा काही गोष्टी जागतिकदृष्ट्या दिसतात, जसं कॅपिटल गेन टॅक्स आपण किंवा फ्युचर याच्यावर कॅपिटल गेन लावा असं अमेरिकेत काही सुतोवाच त्यांनी केलं, हे कन्फर्म न्यूज नाही आहे. कुठल्या गोष्टींची मार्केटला आता धास्ती वाटते किंवा ते मार्केट त्यामध्ये खुश होणार आहे असं वाटतं?
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, तर त्याच्यात कसा बॅलन्स ठेवायचा हे गुंतवणूकदारांनी समजायला पाहिजे.
हो.
आणि सेक्टरचा विचार केला तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कुठला सेक्टर आहे तो तुम्ही बघा बाहेरच्या जगापेक्षा, जर तुम्हाला प्रॉफिट बुकिंग करायचं असेल तर.
हो. बरोबर.
आणि कॅपिटल गेनचा विचार केला तर मला वाटत नाही की आपल्याकडे कुठे अनफेअर आहे, म्हणजे जगाची जर आपण तुलना केली आणि मध्ये जसं अमेरिकेमध्ये आपण म्हटलं की एक अशी बातमी होती की प्रोजेक्टेड कॅपिटल गेन्सवरती साधारण 25% टॅक्स लावायचा एक त्यांचा मानस आहे.
हो.
अर्थात तिथे सुद्धा जे राजकीय परिस्थिती सध्या आहे, नोव्हेंबरमध्ये नवीन पण तिथे प्रेसिडेंट येणार आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या काळामध्ये असा काही निर्णय होईल अशी शक्यता कमी वाटते. पण टॅक्स कलेक्शनच्या दृष्टीने ते शक्य आहे. आणि शेवटी कुठल्याही राजकारणी हेच असंच म्हणणार की अतिश्रीमंतांना आम्ही टॅक्स लावू, आणि तसे ते वारे वाहत असतात दरवेळेला बजेटच्या आधी.
हो. हो.
आणि असं प्रशांतनी पण म्हटलं की ते एक फिअर असते की आता कॅपिटल गेन वाढणार की काय, असं होणार की काय, म्हणून त्या म्हणजे त्या एका चिंतेत असतो गुंतवणूकदार.
हो. बरोबर आहे.
पण गुंतवणूकदारांनी स्वतःचाच जो काही आपण जेव्हा म्हणतो की प्रॉफिट बुकिंग करायची आहे, तो स्वतःचा पोर्टफोलिओ बघून त्यामध्ये कुठला सेक्टर आहे त्याचा विचार करावा. उगीचच बाहेरच्या गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव न करता तो निर्णय घेणं अत्यंत जरुरीचं आहे.
हो. बरोबर. प्रशांत, LICचे रिझल्ट काल आले, Q4 आणि त्यांचं जवळजवळ प्रॉफिट 13,762 कोटी. इन्शुरन्स अजूनही इतका अंडर पेनिट्रेटेड सेक्टर आहे भारतामध्ये, 140 कोटी लोकसंख्येमध्ये 1% पण आहे.
1%.
तर इन्शुरन्स सेक्टरबद्दल काय वाटतं गुंतवणुकीच्या दृष्टीने?
तर एक जर तुम्ही बघाल, जेव्हा 2000 23 साली जे बजेट आलं त्यामध्ये इन्शुरन्सबद्दल एक निगेटिव्ह स्टेटमेंट आली आणि सगळ्या इन्शुरन्समध्ये एक मेजर सेलिंग आली. म्हणजे हे मी एकदम तुम्हाला काही समजत नसेल त्या दृष्टीने कसं अप्रोच करायचं ते सांगतोय. त्या दिवशी जे हाय बनले होते, जिकडनं सेलिंग आली होती, सगळ्या इन्शुरन्स कंपनीज त्याच्या वर ट्रेड करतायत. ह्याचा अर्थ ती निगेटिव्हिटी निघून गेली आहे.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला प्राईसने हे दर्शवलं की या निगेटिव्हिटीच्या आपण बाहेर आहोत, तर डेफिनेटली इथे तुम्ही इन्व्हेस्टेड राहू शकतात. एखादा जर HDFC लाईफसारखा स्टॉक बघितला तर तो रेंज बाउंड राहतोय. रेंज म्हणजे त्याचं एक वरचं आणि खालचं लेवल फिक्स आहे. तर जेव्हा मार्केट चॉपी असतं तेव्हा अशा स्टॉकमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता.
बरोबर आहे.
तर डेफिनेटली मला असं वाटतं की ओव्हरऑल की इन्शुरन्स सेक्टरमध्ये संधी बरीच आहे. मग ते LIC असो किंवा SBI life, HDFC life, ते तुमच्या चॉईसप्रमाणे असेल, पण इकडे तुम्ही डेफिनेटली पार्टिसिपेट करू शकता. एक छोटा पार्ट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्याचा असू शकतो.
बरोबर आहे. उद्या लास्ट एक शेवटचा प्रश्न, पॉवर स्टॉक्समध्ये प्रचंड तेजी बघितली काल, रिझल्ट आले, PFC असेल, REC असेल किंवा IEX असेल, एक्सचेंज असेल. मुळात तुम्ही डेटा सेंटर म्हणाल किंवा AI म्हणाल, प्रत्येकाला तुम्हाला पॉवर लागणार. बाकी ट्रॅडिशनल पॉवर युजेस तर सोडूनच दे की आपल्या घरी AC असेल सगळ्यापासून, हे पण युजर वाढत आहेत याच्यात. काय वाटतं सेक्टर, काय संधी आहे गुंतवणूकदारांसाठी?
हो.
आणि प्रशांत, एक शेवटची कमेंट तुझ्याकडनं की आता ह्याच्यात गुंतवणूकदार कुठे अडकू शकतो का, प्लीज?
पॉवरचा विचार केला तर आपण एक म्हणजे ज्याला म्हणतात की एक फिनॉमिनल रन आपण पॉवरमध्ये बघितला आणि इथे ह्याच्या पुढे पण जेव्हा तुम्ही म्हणता की आपली इकॉनॉमी 3 ट्रिलियनवरून 5 ट्रिलियनवरती जाणार आहे, तर पॉवर कन्झम्पशन हे नक्कीच होणार आहे. अर्थात त्याच्यामध्ये आपण एक वेगळ्या तऱ्हेचा अप्रोच घेतला आहे, म्हणजे सोलर एनर्जी असेल, हायड्रोजन एनर्जी असेल, तिकडे आपण कॉन्सन्ट्रेट करतोय. म्हणजे कोळशापासून आपण ग्रीन हायड्रोजनचं आहे, तर कोळशापासून आपण मुक्त होण्याचा प्रयत्न करतोय.
आता तर ग्रीन हायड्रोजन
अर्थात ते एवढं सोपं नाही आहे भारतासारख्या देशाला, पण त्या दृष्टीने विचार केला तर पॉवर इंडस्ट्री ही सतत चालू राहणार आहे. अजूनही कित्येक खेड्यांमध्ये ज्याला आपण म्हणतो एक एक आठवड्यातून एक दिवस पॉवर नसते, म्हणजे अजून त्या दृष्टीने आपल्याला अचिव्हमेंट करायची आहे की 24 तास सगळीकडे पॉवर मिळायला पाहिजे. त्यामुळे पॉवर सेक्टर हे तसंच राहणार आहेत.
Stay invested. Prashant, अगदी एक शेवटची क्लोजिंग कमेंट एका वाक्यात.
इन्व्हेस्टर कुठे अडकू शकतो तर सर्वात महत्त्वाचं असंही म्हणालो की तुम्ही चुकीची डिसिजन घेऊन कुठे अडकला असाल तर पहिलं तिकडे बाहेर या. दुसरी गोष्ट, इलिक्विड स्टॉक असतात काही, जिथे लिक्विडिटी पार्टिसिपेशन कमी असतं, अशामध्ये नक्कीच तुम्ही अडकू शकता. तर ह्याच्यातनं आणि पेनी स्टॉक्स, तर ह्याच्यामधनं तुम्ही जर बघत असाल की डिसेंट प्रॉफिट किंवा कमी लॉस असेल, माझ्या मते इकडनं बाहेर या आणि जसं मी म्हणालो पुढच्या संधीमध्ये एक कॉन्फिडेंटली पार्टिसिपेट करा.
बरोबर आहे. आपल्याकडे सस्ता सुंदर टिकाऊची एक इतकी मानसिकता आपल्याकडे की आपण स्टॉकच्या बाबतीत पण तीच वापरतो की काय असं वाटतं, म्हणून पेनी स्टॉक्सकडे लक्ष देऊ नये. प्रशांत, उदय, सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, पुन्हा भेटूया शुक्रवारी आपल्या बंदा रुपया आपला पैसा आपल्या गुंतवणूकमध्ये आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.